गाईस नमस्कार. तर आज आपण आलेलो आहोत माउंट मेरी Feast बघायला आणि तिकडे मला एक नवीनच एक काहीतरी बघायला भेटले, तर चला बघूया.
सर्वांनी जाऊन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
पूर्ण इकडे असं किल्ल्याचं बघू शकता तुम्ही आणि तिकडे असे एक एक किल्ला पण दाखवलात आणि किल्ल्याच्या बाजूलाच किल्ल्यांचे वैशिष्ट्य पण त्यांनी दिलेत. आणि बघा महाराजांचा फोटो पण म्हणजे आर्ट आहे पेंट केलेला. आणि विजयदुर्ग, सिंधुदुर्ग, साल्हेर किल्ला, लोहगड, राजगड, रायगड हे सगळं आहे. खूप छान अशी प्रतिक्रमा त्यांनी लावली आहे इकडे. इकडे सगळं हलवा वगैरे आहे, रोजरी आहे, हलवा, मेणबत्तीचं पण शॉप आहे. तर खूप छान छान दुकान लागले मला, काय ना काय हाय पण मस्त मस्त येशूचं. बघू शकतात आपण माउंट मेरीच्या चर्चच्या बाहेर तर आले हो. आणि बघू शकता तिकडे हा चर्च आहे आणि इकडे पण एक माऊली आहे. तर मी तुम्हाला दोन्ही दर्शन देणारच आहे, थांबा. यासाठी आपण कॅन्डल तर घेतली, चला जाऊया. हा आहे चर्चचा एंट्रन्स, समोर आहे माऊली. माउंट मेरीचं चर्च बघा गाईज, खूप बघण्यासारखं आहे. इकडे असं कोरीव काम केल्यासारखं आहे. एवढे गोव्याचे वगैरे चर्च बघितले बट असं नाही आहे तिकडे. एकदा तरी आपल्याला या चर्चची एकदा स्टडी करायसाठी यायला लागले. बघा प्रॉपर लाकडाचं आहे आणि बघा नाव वगैरे आणि माऊली तर इकडे आहे. बट चर्चचं जे इंटिरियर आहे ते खूप युनिक आहे. बघा खूप युनिक असं इंटिरियर आहे चर्चमध्ये. खूप बघण्यासारखं आहे हे चर्च. ॲक्च्युली नीट बघायला पाहिजे. बसायला इकडे केलं आहे, दर्शनाला पण तिकडे आहे आणि माऊली इकडे आहे. माऊलीचं दर्शन सगळ्यांनी घ्या. इकडे आपली माऊली आणि इकडे सगळ्यांनी मेणबत्त्या वगैरे द्यायच्या आणि तिकडून जवळून दर्शन आहे.
इज लाडके जिजू आणि ताई भेटल्यान. आणि आता काय गो, काय काय फिरवतस?
अजून कुठे ना, आता इथे चाललो आता.
आता बांद्रा फीस्ट मध्ये पक्की शॉपिंग करता विजय वैशाली. थांबा, चला बांद्रा फीस्ट बघूया. चल बा जिजू, चला. तर आता आपण जाऊया, आपण माऊलीचं दर्शन घेऊ, जी चर्च एकदम म्हणजे या साईडला मोत माऊली आहे आणि या साईडला अजून एक माऊली आहे, तर त्या माऊलीचं पण दर्शन घेऊया. चला जिजू आणि ताई, आपण त्या माऊलीचं दर्शन घेवाव. तर आता आपण बघू शकता, चर्च एकदम समोर आहे. सगळ्या पायऱ्या चढून आलो माऊली बघायला. तर इकडे या माऊलीचं झालं दर्शन आणि इकडे चर्च आहे तिथं समोरच एक्झॅक्टली. झालं का दर्शन तुमचं?
मग काय.
चला आता. इकडून बघा की पूर्ण पीस जो आहे तो मी तुम्हाला दाखवते. आपलं दर्शन वगैरे झालं, तर आता मी आली आहे इकडे. चला बघूया. बांद्राचा स्पेशल हलवा आयला, रोजरी पण पक्क्यान. बघा काय काय आहे. हलवा स्पेशल आहे इकडे. पण जे केरलाला घेतलेलं वायुगुरुला फणसाचा वेफर आणि हे सगळं, तर हे सगळं या फीस्टमध्ये पण भेटते. आणि मी आवडीने फणसाचा वेफर आणि फुलं घेतल्या, जाम भारी लागतात. आणि घरी न्यायला काळा हलवा, हे बघा मस्तपैकी. अंकल, पाव किलो कैसा? ब्लॅक वाला 150. आता आहे अंकलला मी आपल्या व्लॉग मध्ये घेतलं, तर अंकलने मला अजून एक फणसाचा वेफर फ्री दिला. Thank you uncle.
Thank you.
इब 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 इब, कसं गंडवतोय ना मी लोकांना.
गंडवणारीच आहे.
600ची शॉपिंग मध्ये 500 टेकवले. मी फिश फिरता फिरता ताई मला बोलते, इकडचं काय फेमस आहे? तर बोलते चण. आता मला ताई घेऊन देते, बघू. अरे, 50 रुपये चना. हे बघा, पहिला खावाचं काम करतोय. तर या शॉप मध्ये आपण चणे खातो. अच्छा है. कैसा? कम करो. हे बघा, चण्याच्या अशा ढीगच्या ढीगच टाकल्यात आणि यांची माप पण बघा, खूप मस्त असे इकडे चालू आहे.
कोकोनट आहे, दिखाओ ना.
गाईज, कोकोनटचा पण हलवा इकडे आहे. दादा, मला तर टेस्ट करून दाखवा. हा बघा, हा बघा, कोकोनटचा पण हलवा आहे.
मला पण दाखव कोकोनटचा, कोकोनट.
थांब ना जरा. आम्ही घेऊन झालाय, आता खावाचं काम करतो.
सॉफ्ट आहे. पाव किलो.
दो और पाव किलो खाना.
ये गोवा चीज है.
कितने का है?
150 रुपया.
टेस्ट नहीं, टेस्ट करने के लिए नहीं है गोवा चीज. एवढे का घेतो आपण?
अंकल, कितने वैरायटीज का हलवा है आपके पास?
बहुत सारा है, अभी वीडियो बनाने का टाइम नहीं है वो दूसरा कस्टमर खड़े.
हाँ, पर कितने टाइप का, टाइप नंबर तो बताओ.
कम से कम 16-17 आइटम वैरायटी वैरायटी.
वैरायटीज में हलवा इधर है. 16-17 व्हरायटीज मध्ये इकडे हलवे आहेत, बघू शकतात. हा गव्हाचा आहे, हा ह्याचा आहे, नारळाचा आहे, हा पण कसला तरी आहे, अंजीरचा आहे, हा पण आहे, हा पण आहे, हा पण आहे.
आपको क्या चाहिए? वही बस ना. हाँ, फिर वहाँ उंगली उठाए तो इसलिए हम ये ले लो. अब वहाँ पैसे उठ के
खूप प्रकारचे इकडे हलवे आहेत, हे बघा.
टपेगा चाहिए. हाँ, बस हो गया ना गड़बी.
आणि हे बघा, हे गावात बीटचं आहे, हे बघा गावाचं आहे.
वो तो कर लो उसमें क्या है.
खूप भारी आहे गाईज, पण हे नीट आपल्याला माहिती पाहिजे.
और है और
तर दादा आता बोलले आम्हाला, हा ताडगोल्याचा पण हलवा इकडे आहे. भाई एक नंबर, फ्रूट पासूनच हलवा बनतो. आणि बघा मिक्स पण तुम्ही इकडे घेऊ शकतात.
दो इधर है.
एक नंबर,
कौन सा है वो?
पूर्ण ताडगोल्याचं फील येतो या हलव्यामध्ये.
ऑरेंज और बदामी.
बदाम आणि ऑरेंज.
हाय,
वो जिंदगी बेस्ट है.
कोणसा वेफर आहे ये?
नारियल तेल में फ्राई किया वाला बनाना वेफर.
नारियल, नारळाच्या तेलामधलं ओरिजिनल साऊथ वाला वेफर आहे हा.
वो भी खा लो.
चला खाऊया.
खरोखर साउथ वाला.
गाईज नुसता खाता हो. <laughs> म्हणून कसं वाटतंय बघा साऊथचं.
हा, तिथे बघ.
इकडे पूर्ण साऊथचं आहे त्या शॉपमध्ये दादांच्या, तिथे आपण सगळं खातो.
ये मेथी कड़ी या welcome.
Thank you भैया, बाय, thank you. तर कित्येक तरी प्रकारची इकडे लोणची आहेत, खूप खूप सुंदर अशी.
है वो है ना पीछे भरवा.
अंकल किती प्रकारची लोणची आहे तिकडे?
ये अलग है और वो अलग है क्या?
पर कितना प्रकार है उसमें, कितना है आयटम, कितना टाका है?
नहीं, सेम है.
हे बघा, हे बोलायला असताना हे बघा पंजाबी आचार, एवढं सगळं आहे.
काय काय
तर एवढे सगळे प्रकारचे आचार आहे तिकडे. मुखवास,
आंबा गोली है.
मुखवास बी आहे इकडे. खूप प्रकारच्या मिठाई पण भेटतात. <laughs> मोनिश भांजी, तू काय खानजी? तर फिश मध्ये जाताना बघा इकडे क्रॉस आहे येशू ख्रिस्ताचा, खाली माऊली पण आहे.
इकडे पण काय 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 मस्त मस्त असं हाय. बघा, तुम्ही निकाला बी. पहिल्याची कुल्फी जी आपण खायचो, लहानपणीची आठवण गाईच, म्हणून मी आईस्क्रीम खातोय. ना दुखतंय गाय. फीस्ट मध्ये गेली लाईट गाईच, लाईटच गेली. काय बोलणार, इकडे पण लाईट जाते आता समजलं मला. गाईज, इकडे यायचं असेल तर लवकर यायचा, कारण की 10ला फीस्ट बंद होतोय. इकडचा काहीतरी रूल आहे, तर 10ला सगळं बंद करतात. आता तर फीस्ट बघा, 10 वाजल्याला सगळी पब्लिक घरात चालले, सगळा ऑलमोस्ट संपलंय सुद्धा. आता आपण जाऊया हिच्या घरी धारावी कोलीवाड्यात. चला.
खाली 50, खाली 50।
50चा सेल पण लागला कपड्याचा.
एक कोई भी निकालो इधर, कलर निकालो, डिजाइन निकालो, खाली 50 में निकालो। ये 50।
गाईज बघा, इकडे आता कपड्यांचे दुकान.
साईज केलेली पाहिजे.
कोणाला बोललास?
माझ्या बायकोला म्हणा.
हा, माना बोललास तर मारीन.
हे पण त्यांचाच तुम्ही
कपडे कपडे ना, काय लिंकिंग रोडला आल्यासारखं फील होतोय आता.
मार.
आ कडक तो बघ फुटला. काय फुटला एक नक्की टाकी दे.
मेरे हाथ पे 10 लड़के भी रहेंगे ना, फिर भी रो डालेंगे.
चा.
मैं इतना डेंजर हूँ.
हा कडक. आता उभी.
होय, नको मला ते.
मला जी फोडायची होती ती मी फोडली, कारण की महाकालचं नाव घेतलेला. पालखीन मिकी माऊस पण आहे. हा पालखी नाही, सॉरी, फिश मध्ये.
किती आहे?
100 रुपये. वाव, नाईस. गेम्स पण आहेत. हे तर आपण खेळलो आता. Mickey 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 Mouse guys. Jumping जपांग झंपक झंपक. छोटूसा कॅफे आहे, पण तो त्यांच्या फ्रेंड लोकांसाठीच आहे, लोकांसाठी नाही आहे. गाईज, परबी आईला सरप्राईज द्यायला आली मी. तिला माहिती नाही मी आले होते तिच्या घरी. परबी, <laughs> अगं गाला काय देतेस? कशी आहेस?
दरबाज.
हा परब्या याने सोय केले. चिंबोऱ्याचा आंबट, बोंबील फ्राय, रोट्या करायला भेटल्या नाही, ते पाऊस दिले. Thank you.
मला सांगतलं नाही पहिल्या.
तुला सरप्राईज कला आयलू ते बरं नाही वाटलं का तुला?
रोट्या
नाको रोट्या आम्हाला चालते, आम्ही गावठे आहो. गाईज चलो, एन्जॉय this food.